मुंबईमधील सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. महानगरपालिका परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मिठी नदीची पातळी 3.9 मीटर इतकी वाढली होती. ही बाब लक्षात घेता प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून क्रांतीनगर कुर्ला या परिसरातील सकल भागातील सुमारे 350 नागरिकांचे स्थलांतर हे तात्पुरत्या नव्या ठिकाणी असणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मगनदास मथुराम मनपा शाळेत करण्यात आले होते. या ठिकाणी सदर नागरिकांच्या खानपानाची व्यवस्था महानगरपालिकेतर्फे करण्यात आली आहे. मुंबईतील मिठी नदीत तरुण वाहून गेल्याचा धक्कादायक प्रकार आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आता समुद्राची भरती ओसरू लागल्यानंतर मिठी नदीची पातळी देखील ओसरू लागली असून ही पातळी 3.9 मीटरवरून आता 3.6 मीटर इतकी झाली आहे. मुसळधार पावसाच्या या अनुषंगाने महानगरपालिकेला त्या क्षेत्रात राहणाऱ्या सर्व नागरिकांनी महानगरपालिका व मुंबई पोलीस यांच्याद्वारे वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले होते. मिठी नदी परिसरात एक मुलगा वाहून जातानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती समोर आलेला आहे. जोरदार पावसाळ्यामुळे मिठी नदीला उग्र स्वरूप आलेले आहे आणि त्यात मिठी नदीमध्ये हा मुलगा वाहून जाताना दिसला. त्या मुलाला वाचवण्यासाठी दोरखंड टाकला, परंतु तो त्या दोरीला पकडण्यासाठी तो पुढे सरसावला, परंतु तो वाहून गेल्याचं दिसत आहे.